नमस्कार, मी काजल. माझ्या हॉटपॉट प्रोज या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मेथीचे पराठे तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण आज मी मऊ लुसलुशीत स्वादिष्ट असा मेथीचा पराठा घरामध्ये कसा बनवायचा याची परफेक्ट रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लहान मुलांच्या टिफिनमध्ये, ऑफिसमध्ये, अगदी प्रवासामध्ये नेण्यासाठी हा मेथीचा पराठा एक उत्तम पर्याय आहे. थंडीच्या सीझनमध्ये ताजी हिरवी टवटवीत मेथीची भाजी खूप प्रमाणामध्ये बाजारामध्ये मिळते. तर अशा प्रकारे तुम्ही मेथीचे पराठे बनवून ठेवले तर याचा आस्वाद तुम्ही आठवडाभर घेऊ शकता. लोणचे, चटणी सोबत हे मेथी पराठे खूप भारी लागतात. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर हॉटपॉट प्रोज या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलघंटा नक्की क्लिक करा. ही रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण, आलं, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये धना पावडर, ओवा, जिरे, लाल तिखट, हळद आणि सफेद तीळ घेतलेले आहेत. मेथीची पाने अशा प्रकारे बारीक चिरून घ्यावीत. तुम्हाला जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक चिरून घ्या. भाजीच्या जाड काड्या जर यामध्ये राहिला तर त्या दाताखाली कचकच करतात आणि पराठा लाटताना देखील तो फाटतो. 2 पळ्या इथे तेल घ्यायचे. पीठ मळण्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी बेसन पीठ. बेसन पिठामुळे पराठा हा खमंग होतो. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट. इथे तुम्ही मिरचीचा ठेचा देखील घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. 2 चमचे इथे मी तीळ घेतलेला आहे. तीळ जेव्हा पराठ्यासोबत भाजले जातात तेव्हा ते खायला खूप खमंग लागतात. आणि 1 पळी याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. सगळं एकत्र करून घ्यायचं, त्यानंतरच पाणी टाकायचं.
पराठ्याचं पीठ जास्त सैलसरही नाही मळायचं आणि जास्त घट्टही नाही मळायचं. जसं तुम्ही पोळी चपातीला मळता त्याप्रमाणेच हे पीठ मळायचं. त्यानंतर यावर एक पळीभर तेल टाकायचं आहे. तुम्ही हे पीठ 5 ते 10 मिनटं मुरत ठेवू शकता. मी इथे मुरत नाही ठेवलं, लगेच तयार करायला घेतलं. तुम्हाला हवा त्याप्रमाणे बारीक मोठे गोळे करून घ्यायचे. मी अशा प्रकारे गोळे करून घेतलेले आहेत. चला तर मग आता पराठा लाटायला घेऊयात. एक गोळा घ्यायचा, त्याला अशा प्रकारे गव्हाचं पीठ लावायचं आणि पराठा लाटायचा. मेथीचा पराठा लाटताना जरा पीठ जास्त लावावं लागतं, कारण मेथीची भाजी ही पाणी सोडत असते आणि त्या कारणाने पराठा हा पोळपाटाला चिकटतो. चपात्या आपण जेवढी पातळ लाटतो त्याचप्रमाणे हे ठेपले देखील आपण लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मेथीचा पराठा मी या साईजमध्ये आणि एवढा पातळ लाटून घेतलेला आहे. याला मी बाजूला एका प्लेटमध्ये ठेवणार आहे. तर पराठा लाटून झालेला आहे, तर आपण दुसरा गोळा घेऊयात आणि त्याचप्रमाणे दुसराही पराठा लाटून घेऊयात. तयार पिठाच्या गोळ्यांचे पराठे मी एकदमच लाटून घेतलेले आहेत. सगळे पराठे लाटून घेतल्याच्या नंतरच मी हे भाजून घेणार आहे. आणि हो, लाटलेले पराठे एकावर एक ठेवायचे नाहीत, नाहीतर ते चिटकतात. त्यांना पीठ लावून ठेवायचं आहे. पराठे भाजून घेण्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की एक चमचाभर तूप सोडलेलं आहे. तुम्हाला आवडेल तर तुम्ही तेलही सोडू शकता. पराठ्याची एक बाजू गरम झाली की लगेच पराठा पलटायचा आहे. पराठ्याचा मऊपणा हा काहीसा पराठा भाजण्यावरही डिपेंड असतो. पराठ्याला एका बाजूला तूप लावलं की दुसऱ्या बाजूलाही लावून घ्यायचं आहे. पराठे हे नेहमी मोठ्या गॅसवरतीच भाजायचे. जर तुम्ही पराठे बारीक गॅसवरती भाजले तर त्यांना पुरेशी हीट मिळणार नाही आणि ते आतून कच्चे राहतील. चपाती शेकताना तुम्हाला अनुभव आलाच असेल. पराठा भाजताना त्यामध्ये खोलवर तूप गेलं की पराठा मऊ लुसलुशीत होतो आणि दीर्घकाळ टिकतो. पराठ्यांचं पीठ मळण्यासोबतच भाजणं देखील मऊ होणं आणि मऊ राहणं टिकून असतं. अशा प्रकारे सर्व मेथीचे पराठे तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे पराठे मऊ आणि लुसलुशीत राहतील. तर अशा काही टिप्स आहेत, त्याच्यामुळे तुमचे पराठे हे मस्त सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत होतील. तर हे मेथीचे पराठे तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, लसणाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.